मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड. मिरज शहर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी शरद सातपुते यांची निवड करण्यात आली. नूतन अध्यक्ष शरद सातपुते यांचा मिरजेतील पत्रकारांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार के के जाधव, दिगंबर शिंदे, रवींद्र कांबळे, जालिंदर हुलवान, जगदीश धुळबुळू, शंकर भोसले, गणेश आवळे, उदय रावळ, युवराज सोनवणे, प्रशांत नाईक, इम्तियाज शेख, राहुल मोरे, राजेंद्र कांबळे, आदी माने, संदेश लगाडे, तोहिद मुल्ला, इमराज मुल्ला, कौसिन मुल्ला, आबिद शेख, विक्रांत लोंढे, गीतांजली पाटील, बाळासाहेब गुरव, उदयसिंह राजपूत, सलीम अत्तार, श्रीकांत भोसले, मल्हारी ओमासे आणि जयंत मगरे आदी पत्रकार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.